काय बाया बाबाला याड लागलं या. उठलं की मटकान जुगार मटकान जुगार. काम बघा नाही का धंदा बघा नाही, इतकं बी येडं होणं असतंय.
ऐ लय कारवा करू नका. तुला एका दिवशी मी सगळं पैसे देईन तुझं मी.
होय.
काय गेल्या तुझं तेवढं पैसे.
होय द्याताल की.
आज संगम का लावू का? सकाळ सकाळ नको गेलं का मला नाट लावू तू. येऊ दे रे देवा आज आकडा. आज असा फिट काढतो आकडा, बघू कसा फेल जातोय ती. या आईला रोजच पळतोय काय मातपासून. काल एक उगा आपला बॅडलं होता म्हणून गेला, आज कसा जातोय बघतोच. त्याला का माझी चेष्टा करतोय काय? दुरी दुरीचा कट सत्या सत्या तिरी 1 2 3 4 5 नव्याचा कट चौक छक्का. काल काय आलता छक्का तिरी चौक नववा दोरीचा कट सत्ता.
त्या का कोणाचं काय आणि त्यांचं काय चाललंय.
काय झालं ग तुला?
काय नाही बाय.
सकाळ सकाळ नको की लावलं की नाट माझ्या माग.
काय अभ्यास चाललाय काय नाटाला? याडच नाही दुसरं.
रविवार सुट्टी, सोमवार तिरी, मंगळवार सकाळ. आय का काय आजची मी एवढी काय ग बाय?
बाबा शाळेत जादूगर यायचा, गुरुजींनी 10,000 रुपये सांगितले.
जादूगर यायचा? त्या जादूगारलाच म्हणावं जमलेले पैसे मला दे आणून, नाही तर माझ्याकडे पैसे.
द्या की.
अगं तुला काही कळत का नाही मी काय सांगतोय?
काय बाया बाबाला याड लागलं या. उठलं की मटकान जुगार मटकान जुगार. काम बघा नाही का धंदा बघा नाही, इतकं बी येडं होणं असतंय.
ऐ लय कारवा करू नका. तुला एका दिवशी मी सगळं पैसे देईन तुझं मी.
होय.
काय गेल्या तुझं तेवढं पैसे.
होय द्याताल की.
आज संगम का लावू का? सकाळ सकाळ नको गेलं का मला नाट लावू तू.
आज एक नंबर संगम काढलाय. तुझं काय असेल तेवढं आज मला संगम येत असतोय.
अयो.
हा, आणि 4 फीट आकडं काढल्या तुम्ही.
फिट काढल्यात का?
होय होय.
बरं झालं बा.
तुझं काय असेल तेवढं सगळं पैसे देऊन टाकेल. पण मला काय उगं टेन्शन देत जाऊ नको तू.
याच्या आधी याच्या आधी किती घेतलं?
अगं घेईल घेईल, मी येत असतो माझा बी दिवस. मी काय तुला काय असा आयऱ्या गायऱ्या मटका खाईन दिसलो काय? आज बघ त्याची पक्कीच बाजी करतोय मी सुद्धा.
ह्याच्या आधी बी केली की पक्की बांधी.
असा तो नाच लावल्यावर कसं येईल मला सांग बर. दुरी काय गेलं गणित बी डोक्यात. आयला का हिला करावं काय नाही का, माझ्या डोक्याने चाललेलं असतंय गणित जिथल्या तिथं आणि मध्ये हाईच बोललेली.
पक्क नाही काय गणित तुमचं?
आता गप बसती का तू?
आबा द्या ना. हो आबा, द्या की पैसे. झालं का हो?
आला का बाय, तुला नाही म्हणलेलं कळत का उग काय पण लागा तुला.
जमाय ती झालंय मटक्याने यायला, कुठनं पैसे द्यायचं या?
आता तुम्हाला काय झालं?
लेकर आज ना उद्या लग्न यावाला येताल, त्याची काळजी लागा नाही. उठलं की येणं झालंय मटकाच काळीच बसत या. सर बाजूला. घरात कुरात ठेवे नाही का काय ठेवा नाही, उठताय की काय बी नेताय या. ती फोन आण घरातला, फोन लावायचाय.
काय फोन नाही घरात.
फोन नाही?
नाही.
फोन कुठे आहे? मी काय म्हणते, फोन कुठे ठेवलाय? फोन लावायचाय.
हाय.
कुठं?
अगं काल दुरी लय टाईट होती.
हा मग?
इतकी टाईट होती, फिगर आलता.
हा.
500 रुपयाची दुरी टाकली मी, उग थोडक्यात वाचली, तिरी आली म्हणून मग फोन.
काय केला? गाण ठेवला काय?
पण मी सोडवतो, मी सोडवतो 100%. आज बघ, आज जर काही संगम बसली ना, तुझा फोन, तुला लुगड, पुरीवाला ड्रेस, तुला 100 100 बाय दोघीला बी. तुला आज बघ, आज 100% माझी पती बसणार आणि संगम बसणार. आज टाईटच तेवढा फिगर काढलाय मी. आज जवळजवळ 50 ते 60 हजार रुपये नाही घरात आणलं, तिथनं पुढं बोल. आज बघ, आज बघतच बस फक्त तू.
आज काय ठेवायचंय? बघा पोरी, दात घासून बसा. याच्यात मटक्याने झालं का संसार कुणाचं? मग तुमचा व्हायचा या. मटक्याच्या विश्वासावर बसलं सगळं. आज मी आणतो तुम्हाला सोडवून. मटक्याने संसार झाल्यात का कुणाचं? मग तुमचं व्हायच्यात आता.
जाऊ काय?
होय, जा.
आबा, द्या की 10 रुपये.
लागा पोरी हो, नका की येड्यावानी करू. जा, संध्याकाळी देतो तुम्हाला, 100 100 रुपये देतो.
हो.
आज बघा.
वाट बघा.
जा, जाऊ. दुरीकट सत्ता 243 ला तिरी पाना, 338 ला 243 संगम. हे आज काय पैसाच पैसा आहे.
वारे मटका किंग, साऱ्या दुनियाचा संसार झाला ते आता ह्यांचं व्हायच्यात.
अरे करूनच जाणार. <laughs> मटक्याला काय साधं समजते काय? वारे, मटकान जीवाला लागलाय चटका. <laughs> अरे पट्टी आज लाखच रुपये आणत असतो बघ तू.